Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त साहेब यांच्या परिपत्रकानुसार प्रवेशोत्सव व पालक मेळावा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पिंपळे बुद्रुक येथे आयोजित करण्यात आ- आला होता. प्रथम गावातून सहवाद्य संबळच्या नृत्यावर विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. नवगतांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वसतिगृह साहित्य वाटप करण्यात आले. चित्रकला प्रदर्शन मांडण्यात आले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. इयत्ता दहावीत प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी, पालकांनी, ग्रामस्थांनी व सर्व कर्मचाऱ्यांनी नाचून प्रवेश उत्सवाचा आनंद घेतला. कार्यक्रमासाठी प्रकल्प कार्यालय कळवण येथील कनिष्ठ लिपिक हेमंत भोये साहेब उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी विद्यार्थ्यांना व पालकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.